गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांच्या कृषीपंपाचं थकीत वीज बिल माफ करण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. याचा राज्यातील 44 लाखाहून अधिक कृषी पंपधारक शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. 3, 5, 7.5 किंवा त्याहून अधिक हॉर्स पॉवर असलेल्या सर्व विद्युत कृषी पंपाची थकीत वीज बिल माफ करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. आज विधानसभेत बोलताना मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार यशवंत माने यांनी राज्य सरकारने पावसाळी अधिवेशनात घेतलेल्या विविध निर्णयाबद्दल आभार व्यक्त करीत शेतकऱ्यांच्या 10 व 15 HPच्या कृषी पंपाला देखील सवलत देण्याची मागणी आमदार यशवंत माने यांनी केली. त्याचबरोबर पंढरपूर तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यात अनेक शेतकऱ्यांच्या पाळीव प्राण्यांचा बळी गेला आहे, तरी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ उपाययोजना करून पंढरपूर परिसरात वारंवार अशा घटना घडत असताना याकडे गंभीरतेनं पाहिलं पाहिजे, असंही त्यांनी म्हटलं आहे.
सन्माननीय सदस्य यशवंत माने.
सन 2024-25चा अतिरिक्त अर्थसंकल्प माननीय अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांनी अधिकचा मांडला आहे, त्याचे मी मनापासून अभिनंदन करतो.
एक झालं, आता येतो.
दादांनी अर्थसंकल्पामध्ये ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या दृष्टीने फार महत्त्वाचा निर्णय घेतला गेला, कारण पाठीमागील 7 ते 8 वर्ष शेतकऱ्यांची वीज बिल हे नेहमी सवलत दिली जायची किंवा टप्प्याटप्प्याने भरा म्हणून सांगितलं जायचं आणि ऐनवेळी उन्हाळ्याच्या टायमिंगला कधी कधी कनेक्शन कट केले जायचे.
कालची आहे ती.
त्याच्यावरती कायमस्वरूपी उपाय म्हणून अजितदादांनी त्या दिवशी मांडताना 7.5 HP पाठीमागील वीज बिल हे पूर्ण माफ केलं आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये 7.5 HPच्या सर्व मोटरींसाठी मोफत वीज पुरवठा करण्याचं घोषित केलं. परंतु दादा, सर्व Maharashtra मधून सर्व शेतकऱ्यांमध्ये या गोष्टीवरती समाधान व्यक्त होत आहे, परंतु अजून एक माझी एक विनंती आणि मागणी आहे की ग्रामीण भागामध्ये नदीवरून उपसा सिंचन योजना होतात, तलावावरून उपसा सिंचन योजना होतात, 2 भाऊ 3 भाऊ मिळून असे एकत्रितरित्या पाईपलाईन करत असतात, मोटरी बसवतात.
कोण आहे?
त्यासाठी 10 HP असेल किंवा 15 HPची मोटार त्या ठिकाणी लावली जाते, कारण अंतर असल्यामुळे हेडची मोटार बसवावी लागते. जर 5 HPच्या ऐवजी लाईन जास्त असेल त्याला 10 HPची मोटर बसवावी लागते. तर येणाऱ्या कालावधीमध्ये दादा आपण सुद्धा 10 की पुढच्या टर्ममध्ये म्हणा, पुढच्या वेळेस म्हणा किंवा आता पुरवणी मागण्यामध्ये सुद्धा म्हणा, डिक्लेअर करताना दादांनी घोषित करावं की 10 HP किंवा 15 HP सुद्धा आपण सवलत द्यावी, ही मनापासूनची माझी शेतकऱ्याच्या वतीने एक मागणी आहे. याचा आणि त्याचबरोबर आपण सौर ऊर्जा पंपसेट सुद्धा 8,50,000 शेतकऱ्यांना लाभ कसा होईल हेही आपण घोषित केलेलं आहे, त्याबद्दलही मी मनापासून आपलं अभिनंदन करतो, आभार मानतो. त्याचबरोबर आपण पिंकी रिक्षा 17 शहरामध्ये 10,000 आपण देणार आहात, त्याच्यामध्ये 10% ही लाभार्थींनी भरायचे आहेत, 20% राज्य सरकार देणार आहे. मी आपणाला विनंती करतो की आपण 17 महानगरपालिका क्षेत्रामध्ये आपण हे राबवत आहात.
संपवा.
त्याचबरोबर आपण तालुक्याच्या ठिकाणी नगरपालिका असेल, नगर परिषद असेल, अशा सुद्धा शहरामध्ये जर काही रिक्षा वाढवल्या तर आमच्या सुद्धा भगिनींना त्याचा लाभ घेता येईल, व्यवसाय करता येईल. त्यामुळे आपण दादा 10,000च्या ऐवजी 15,000 जर रिक्षा आपण केल्या तर त्या नक्कीच त्याचंही आम्ही ग्रामीण भागातील, निमशहरी भागातील सर्व महिला भगिनी स्वागत करतील. त्याचबरोबर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना याच्यामधून आमच्या भगिनींसाठी वर्षाला 3 गॅस सिलेंडर आपण मोफत देणार आहात, त्याबद्दलही आपले सरकारचे आणि दादांचे मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. कारण त्याचा लाभ सुद्धा 52 लाख महिला भगिनींना किंवा कुटुंबियांना मिळणार आहे. सर्वात महत्त्वाची चांगली जी योजना आहे ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. वास्तविकता अध्यक्ष आपणाला आम्ही सूचित करू इच्छितो किंवा माहिती देण्यासाठी बोलतोय की दादांनी काय पाठीमागील कालावधीमध्ये आमच्या सर्व आमदारांची बैठक लावली असताना हे देवेंद्र भुयार समोर बसलेले आहेत, राजेश पाटील होते, राजेंद्र नवघरे होते, काका होते. आम्ही सर्वांनी दादांना विनंती केली की माझंही मध्य प्रदेशमध्ये बऱ्याच वेळा जाणं येणं होत राहायचं आणि देवेंद्र भुयारचा मतदारसंघ मध्य प्रदेशच्या बॉर्डरवरती आहे, तर दादांना आम्ही सर्व आमदारांनी मनापासून इच्छा व्यक्त केली होती, जसं मध्य प्रदेशमध्ये लाडली बहीण आहे त्या पद्धतीने आपण लाडकी बहीण योजना चालू करावी आणि ती दादांनी चालू केली, त्याबद्दल आम्ही ते दादांचं आणि देवेंद्र भुयार सुद्धा आभार मानलं पाहिजे. हा, 1,500 रुपये मिळाले सर्व Maharashtra मध्ये त्याचं समाधान होत आहे, मागणी होत आहे, आभार मानतायत तुम्ही.
यशवंत तात्या, माझ्याकडे बघून बोला, तिकडे बघू नका.
आता अध्यक्ष साहेब, विरोधकांनी सुद्धा त्याचा आभार मानलं पाहिजे, दादांचं अभिनंदन केलं पाहिजे.
सदस्यांना विनंती आहे, खाली बसून बोलू नका.
पण अल्पसंतुष्टीपणाने 5,000ची मागणी करून काहीतरी वेगळं सांगण्यापेक्षा आहे त्याचा आभार मानावा अशी मी मनापासून इच्छा व्यक्त करत आहे. त्याचबरोबर धनंजय मुंडे साहेब यांनी 1 रुपयामध्ये शेतकऱ्यांची पीक विमा योजना चालू केली, त्याबद्दल त्यांचंही मनापासून आभार आणि स्वागत. परंतु ग्रामीण भागामध्ये विमा कंपन्या दादा बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती चुकीच्या पद्धतीने काम करत आहेत. 50 ते 60% शेतकऱ्यांना त्याचा लाभ होत नाही, पंचनामे चुकीच्या पद्धतीने केले जातात. माझ्या मतदारसंघामध्ये मोहोळ तालुका असेल, उत्तर तालुका असेल, पंढरपूर तालुका असेल, या ठिकाणचे बहुतांश शेतकऱ्याचा परतावा आतापर्यंत मिळालेला नाही. त्यामुळे अशा कंपन्यांवरती सुद्धा आपण कडक कारवाई करणं गरजेचं आहे. आणि दादा, ज्या पंढरपूर तुम्ही अध्यक्ष त्या पंढरपूर मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहात, त्याच्यातील काही गावे माझ्या मतदारसंघामध्ये आहेत. पण या सरकारने आणि दादांनी एक फार चांगला निर्णय घेतला की आपल्या पंढरपूरच्या वारीला येणाऱ्या मुख्य पालख्यातील दिंडींना प्रतिदिंडी 20,000 रुपये दिले गेले किंवा देणार आहोत आपण. ही चांगली रक्कम आहे. छोट्या मोठ्या दिंड्या येतात, त्यांना एक येणार जाताना सोय करण्यासाठी किंवा खर्चासाठी 20,000 रुपये दिलेत, त्याचंही मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर बचत गटांच्या फिरत्या निधीच्या रकमेमध्ये 15,000 रुपयावरून 30,000 रुपयाची वाढ केली, त्याच्यामध्ये सुद्धा मतदारसंघाच्या वतीने किंवा Maharashtra तील गोरगरीब महिला भगिनींच्या वतीने मी दादांचं मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर तुमच्या इतर मागासवर्गीय तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना शिक्षण घेण्यासाठी फार मोठ्या प्रमाणावरती अडचणी निर्माण व्हायच्या, त्याच्यातून मार्ग करण्यासारखी या सरकारने मेडिकल असेल, इंजिनिअरिंग असेल किंवा कृषी पदविका असेल, या उच्च शिक्षणासाठी 100% मोफत शिक्षण देण्याची किंवा फी भरण्याची सोय केलेली आहे. त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून मी आभार मानतो. मी आता अध्यक्ष बोलणार नाही, तुम्हाला वेळ वाजवायची गरज पडणार नाही, परंतु वन विभागामार्फत पंढरपूर तालुक्यामध्ये आंबे असेल, चळे असेल, सुस्ते असेल, तारापूर असेल, या भागामध्ये पाठीमागील 8 दिवसापासून बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणावरती चालू आहे. परंतु वन विभागाच्या दुर्लक्षितपणामुळं बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी मुकप्राण्यांना जीव देणं भाग पडलेलं आहे किंवा त्याच्यावरती उपाययोजना केली जात नाही. त्यामुळे आपल्या माध्यमातून वन विभागाच्या अधिकाऱ्यांना किंवा वन मंत्र्यांना मी विनंती करतो, अशी घटना Maharashtra मध्ये किंवा ग्रामीण भागात घडल्यानंतर तात्काळ त्याच्यावरती उपाययोजना करणं गरजेचं आहे. पण सोलापूर जिल्ह्यामध्ये वारंवार वन विभागामार्फत याच्यावरती दुर्लक्ष केलं जातं. तर अध्यक्ष, तुम्हीही त्या पंढरपूरचे लोकप्रतिनिधी आहात, तर तात्काळ आपल्या मार्फत आपण आदेश देण्यात यावेत आणि अशा होणाऱ्या दुर्घटनेवरती तात्काळ उपाय शोधावा अशी माझी विनंती करतो. आणि माझे अर्थसंकल्पावरती समारोप करताना पुन्हा एकदा मी दादांचे आणि या सरकारचे मनापासून आभार मानतो.